आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vithai News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, शुभ सकाळ. Vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. उजनी धरण उपयुक्त पाणी पातळीमध्ये 25च्या जवळ पोहोचले. काल सकाळी 9 वाजता उजनी धरण हे प्लसमध्ये आलेलं होतं. उजनी धरणामध्ये यावर्षीची विक्रमी आवक दौंडमधून काल येत होती आणि काल येत असलेल्या 1,88,000 क्युसेसचा दौंडमधूनचा विसर्ग उजनीत येत असल्यामुळे उजनी धरण प्लसमध्ये झपाट्यानं भरत होतं. आज सकाळी 6 वाजताची अपडेट मी आपणाला देणार आहे. उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा 76.25 TMC इतका झाला. उपयुक्त पाणी 12.59 TMC इतकं झालं. तर उजनी धरणाची टक्केवारी जर आपण पाहिली तर 23.50% इतकं धरण भरलं आहे. काल सकाळी 9 वाजता उजनी धरण प्लसमध्ये आले. वरून 1,88,000 क्युसेसचा विसर्ग उजनी धरणामध्ये येत होता, त्यामुळे उजनी धरण हे झपाट्याने भरत होतं. काल सायंकाळी 6 वाजता उजनी धरण ते 10% भरलेलं होतं. तर सायंकाळी 9 वाजता उजनी धरण 14.60% इतकं भरलं होतं. तर आज सकाळी उजनी धरणाची टक्केवारी 23.50% इतकी झाली. दौंडमधून उजनीमध्ये येणारी आवक थोडीशी कमी झाली असून ती सध्या 87,764 क्युसेस इतकी आहे. कारण बंड गार्डनचा विसर्ग काल कमी झालेला होता. त्याचबरोबर घाट माथ्यासह उजनीच्या वरील धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल पाऊस कमी झाला आहे, त्यामुळे दौंडची आवक कमी झाली असून मात्र उजनी धरण हे काल एक दिवसामध्ये प्लसमध्ये येऊन 25% पोहोचले. ही अतिशय आनंदाची बातमी आहे. त्यामुळे उजनीच्या लाभक्षेत्रामधील उजनी कालव्यावरील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. ऊसाच्या लागणी ज्या थांबलेल्या आहेत त्याला सुरुवात होणार आहे. उजनी धरण हे आता पूर्ण क्षमतेने भरण्याचा अंदाज व्यक्त होतोय.